हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज गेले होते मी संक्रांती सणामुळे बांगड्या भरण्यासाठी बांगड्यांच्या दुकानामध्ये आणि तिथे खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या होत्या. आणि खरंच मी तर पहिल्यांदा इतकी कन्फ्यूज झाले की कोणत्या बांगड्या भराव्या. मग मी माझ्या हातातील या बांगड्या घेतल्या. तर कशा वाटल्या या बांगड्या हे नक्की कमेंट करून सांगा. नंतर मी दुसऱ्या शॉपमध्ये हळदी कुंकवासाठी वाण घेण्यासाठी गेले. तेथे बराच वेळ माझा गेला आणि नंतर येताना मी भोगीच्या भाज्या घेतल्या. घरी आले, आल्यावर छानपैकी फ्रेश झाले. पहिल्यांदा मस्त चहा करून पिले आणि मग लागले पुढच्या कामाला, कारण उद्या भोगीची भाजी बनवायची होती. मग सर्व भाज्या नीट करून घेतल्या. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.